नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे सहप्रदेश कार्याध्यक्ष, कोकण विभाग प्रमुख श्री एन. ए. कदम साहेब यांचा धाराशिव जिल्हा दौरा संपूर्ण झाला. धाराशिव जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, रुग्णसेवकांच्या भेटी घेऊन माता महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी येथे जाऊन त्यांनी सहकुटुंब सहपरिवार दर्शन देखील घेतले. या भेटीदरम्यान रुग्णांच्या हितासाठी, रुग्णांच्या सेवेकरता आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना कदम साहेबांनी केलेल्या आहेत. तेथून त्यांनी तुळजापूर येथे जाऊन श्री तुळजाभवानी मातेची महापूजा आटोपून धाराशिव जिल्हा दौरा आटोपता सांगता केलेला आहे. तरी अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.